अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमाती अत्याचार प्रतिबंध कायद्याची प्रभावी अंमलबजावणी करण्यासाठी एक दिवसीय जिल्हास्तरीय कार्यशाळा आज पार पडली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संशोधन व प्रशिक्षण संस्था पुणे आणि सहाय्यक आयुक्त समाज कल्याण KOLHAPUR यांच्या संयुक्त विद्यमाने ही कार्यशाळा आयोजित करण्यात आली होती. ॲट्रॉसिटी कायद्याच्या प्रभावी अंमलबजावणीसाठी पोलीस, महसूल आणि समाज कल्याण विभागांची महत्त्वाची भूमिका आहे. समन्वयाने काम केल्यास पीडितांना त्वरित न्याय मिळू शकतो आणि जिल्ह्यातील अत्याचाराचे प्रमाण कमी होऊ शकते, असे मत अप्पर जिल्हाधिकारी संजय शिंदे यांनी व्यक्त केले. या कार्यशाळेला जिल्हा पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता, पोलीस अधीक्षक ज्योती क्षीरसागर, अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी संतोष जोशी, समाज कल्याण सहाय्यक आयुक्त सचिन साळे आदींसह विभागीय अधिकारी, समन्वयक, समतादूत आणि विद्यार्थी उपस्थित होते. BPNसाठी कोल्हापूरहून विजय यशपुत्त.